मैत्रिणींनो, Ruchira Khavaiyaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण इडल्या करतच असतो. इडल्याची फोडणी करून करतो, फ्राय इडली करतो, इडली सांबार करतो, इडली चटणी करतच असतो, असे वेगवेगळे प्रकार करतच असतो. आज आपण करणार आहे इडली मंचुरीयन. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ही कोबी आपण चिरून घेतली, कांद्याची पात आहे, कांदा आहे, गाजर आहे आणि शिमला मिरची. तुमच्या घरात ज्या भाज्या अवेलेबल असेल त्या तुम्ही टाकू शकतात, याच टाकल्या पाहिजे असं काही नाही. आणि कोथिंबीर आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, शेजवान सॉस आहे आणि केचप आहे, टोमॅटो केचप. आणि ही इडली असं आपण बारीक तुकडे करून घेतले आहे, हे बघा असे. लाल मिरची पावडर पण घेतली आहे. फोडणीची तयारी करूया. याच्यात तेल तापत ठेवलं आहे. याच्यात आपण आलं लसणाची पेस्ट केली होती ती टाकूया. ती छान परतून घ्यायची, एकदम छान लागतात. मुलांना तर ही फारच आवडेल डिश, कारण की मंचुरीयन म्हटलं की मुलांना आवडतं, पण हे वेगळं आपण इडलीचं करणार आहे आणि भाज्या पण टाकणार म्हणजे पौष्टिकच होणार ते. बरं, आलं लसूण हे झालं की आपण आता कांदा टाकूया. आपल्या भाज्या खूप शिजवायच्या नाही आहे. आता आपण छानपैकी याला परतून घेऊया. मग एक एक भाज्या सगळ्या टाकून घेऊया. थोडा कांदा कच्चाच ठेवायचा, म्हणजे जास्त शिजवायचा नाही याला. आपण आता कांद्याची पात टाकू. आपण आता सगळ्या भाज्या टाकून घेऊया. कांद्याची पात टाकली आपण, आता कोबी टाकूया, गाजर टाकूया, सगळं आपण टाकून घेऊया आता आणि ते परतून घेऊ. आणि ही शिमला मिरची पण हे छान तेलामध्ये परतून घेऊया. आता आपण टोमॅटो केचप, शेजवान सॉस, तिखट आणि सोया सॉस टाकणार आणि कोथिंबीर आणि इडली आपण बारीक चिरून. आता आपण एक एक सॉस टाकूया. हे आपण टोमॅटो केचप टाकूया, शेजवान सॉस टाकूया आणि चिली सॉस टाकूया. तुम्हाला जसं तिखट आणि लाल मिरची पावडर थोडी टाकूया. आणि मीठ बेताचंच टाका, कारण की सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे ते मीठ आपण सांभाळूनच टाकायचं. आता हे छान परतून घेऊ आपण. आता आपण थोडी कोथिंबीर टाकू याच्यात आणि हलवून घेऊया छान. त्या या आपण याच्यात टाकूया, टाकूया सगळं छान. आपण आता हलवून घेऊया.
बघ छान परतून गेलं एकदम. बघता क्षणी खायची इच्छा होईल असं झालं आहे आपलं. बघा भाज्या पण आपलं झालं आहे, ते भाज्या पण छान आपण मिक्स सगळं त्याच्यात हे करून घेतले. आपण आता प्लेटमध्ये सर्व करूया. इडली मंचुरीयन ते रेडी आहे. बघा आपण प्लेटमध्ये सर्व केलं आहे. आपण साधी फोडणी घालून पण करतो, इडलीचा उपमा करतो, इडली चटणी, इडली सांबार वगैरे करतच असतो. पण हे एकदम भाज्या टाकून पौष्टिक पण होतं आणि मुलांच्या डब्यासाठी संध्याकाळी खायला, सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही ताज्या इडलीचं पण करू शकता आणि शिळ्या उरल्या असेल त्याचं पण करू शकता. असा नवीन प्रकार तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या घरात लहानांपासून मोठ्यांना नक्कीच आवडेल असा प्रकार वेगळं करून दिलं त्यांना तर नक्कीच करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आनंदित राहा. मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you, धन्यवाद.